Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
गुढीपाडव्याची चाहूल लागताच खवय्यांना आंब्याचे वेध लागतात. मार्च एप्रिल पासून स्थानिक बाजारात आंबे येण्यास सुरुवात होतात. गुढीपाडव्यानंतर या आंब्याचा दर सर्वसामान्यांना परवडण्यासारखा होतो. सुरुवातीला आंब्याचे दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असतात, त्यामुळे खवय्यांना आंब्यासाठी एप्रिल महिन्याची आता वाट पाहावी लागते.
दरवर्षी गुढीपाडव्याचा मुहूर्त साधून आंब्याच्या होणाऱ्या काढणीमुळे स्थानिक बाजारात आंबा थोडा उशिराच दाखल होतो. मात्र यावर्षी सिंधुदुर्गात बाजारपेठांमध्ये आंबा दाखल झाला असून आंब्याची प्रतीक्षा आता संपली आहे. देवगड हापूस आंबा एक हजार ते पंधराशे पर्यंत आहे, तर पायरी जातीचे आंबे सहाशे रुपये. आंब्याचे मोठे मार्केट असलेल्या मुंबई पुणे बाजारात काही दिवसांपूर्वी आंब्याची पहिली पेटी दाखल झाली होती, त्याला उच्चांकी दर मिळाला होता. यावर्षी आंब्याला मोहरानं दगा दिलाय. गेल्या वर्षी देवगड हापूस आंबा हा वाशी मार्केटमध्ये पंचवीस हजार टनपेक्षा जास्त निर्यात करण्यात आला होता, पण यावेळी उत्पन्नात घट झाल्यामुळे केवळ तीस ते चाळीस टक्केच आंबा उत्पादन झालंय. बदलत्या हवामानानं हा घात केलाय. तिसऱ्या टप्प्यातील मोहोरही गायब झालाय, त्यामुळे हापूस आंब्याचे दर चौदाशे ते पंधराशे असे चढते आहेत. मात्र मे महिन्यात आंबा चारशे ते पाचशे रुपये डझन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना स्वस्तात आंबा उपलब्ध होण्यासाठी मे महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. नागेश दुखंडे, Kokansad live, Devgad.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.